लोकसभेचे भावी खासदार आपले डॉक्टर कल्याण काळेसाहेब यांचा आज प्रचारचा लास्ट दिवस असताना आम्ही आज क- तांबेकर वस्ती, खरात वस्ती, शेटगे, खांडेभराड अशा शेता शेतातून अ, प्रत्येक ठिकाणी व जिथं घर असेल तिथं प्रचाराचा अंतिम टप्प्यात आलेला असताना सुद्धा जे जे घरं राहिले आहेत त्या प्रत्येक अ, घरोघरी डॉक्टर कल्याण काळे साहेबांचा प्रचार करण्यासाठी आम्ही आलेलो आहेत.
राऊत वाडी
आणि आज आ- आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला एकच आवाहन करतात की पंजाला मतदान द्या.
पंजा.
पंजाला मतदान द्यायचं कारण एकच आहे की भाजप सरकारच्या काळामध्ये वाढलेली महागाई, आज आम्ही इकडे शेताकडे येताना बघितले की रस्ते सुद्धा नाही इथे. पंचवीस वर्षात या भागाचे आमदार खासदार असताना सुद्धा कोणत्याही विकास झालेला नाही. कारण इथं आम्ही गाडी ज्यावेळेस येतो तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी गाडी उभी करू उभी करून चालावं लागत आहे. हाच का विकास तो भाजप सरकारचा? आणि इकडे म्हणायचं आम्हाला मतदान द्या, यावेळेस आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, कुठेही रस्ते नाही. आमचे शेतकरी व बंधूंचे आज आपण बघितले हाल का झाले आहेत. तीनशे रुपयानं तुमचं खत वाढलेलं आहे, तेला मिठाचे भाव बघा, ब- गॅसचे भाव बघा. आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या तनमनात एकच अ, ध्यास आहे, फक्त प- पंजाचा विक पंजा आणि डॉक्टर कल्याण काळे शि- शिवाय पर्याय नाही. हाच आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलेला आहे की आम्ही ह्या वर्षी फक्त पंजा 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 आणि पंजालाच मतदान करणार. कारण आम्हाला काँग्रेसनं दिलेले काळातल्या योजना आजही चालू आहे आणि मोदीनं दिलेल्या योजना आतापर्यंत कुठेही झाल्या नाही, फक्त तोंडी आणि आणि लेखी स्वरूपातले आहेत, अस्तित्वात कुठेच नाही. त्यासाठी आपल्याला यावर्षी सर्व शेतकरी बांधव आणि प्रत्येकाला माझे आव्हान आहे की आपण यावर्षी फक्त काँग्रेस सरकारला आणि प- महाविकास आघाडीला मतदान करा. चला, जय हिंद, जय हो.
डॉक्टर कल्याण.
हम तुम्हारे साथ हैं.